तर गर्भावस्थेतील पाठदुखीवर घरगुती 5 उपाय आपण सांगणार आहोत, जेणेकरून आपण आपल्या कमरेची व बाळाची योग्य व सुरक्षितरित्या काळजी घेऊ शकतात. नमस्कार, मी Dr. Gaurav Chamle, consultant neuro endoscopic spine surgeon, Chhatrapati Sambhajinagar. गर्भधारणा झाल्यानंतर स्त्रीच्या शरीरामध्ये बरेचसे काही बदल होतात. आपल्या पोटाचे वजन वाढल्यानंतर त्याचा पूर्ण ताण जो आहे तो कमरेवरती पडायला लागतो व अशा अवस्थेमध्ये कंबरदुखी, पाठदुखी ही खूप कॉमनली बघितली जाते. तर या व्हिडिओमध्ये आपण काही घरगुती उपाय सांगणार आहोत, जेणेकरून तुम्हाला औषधी उपचार न घेता काही साधारण साध्या टिप्समध्ये तुम्ही घरगुती उपायांमध्ये आपली कंबरदुखी थांबवू शकता. तर गर्भधारणेमध्ये कंबरदुखी किंवा पाठदुखी का होते, याचे एक सर्वात ऑब्वियस कारण आहे बाळाची जशी जशी वाढ होते, पोटाचं वाढ होते व त्यामुळे कमरेवरती ताण पडतो आणि आपलं ॲक्झियल लोडिंग जे आहे ते समोरच्या भागात शिफ्ट केली जाते. त्यानंतर शरीरात होणारे हॉर्मोनल चेंजेसमुळे मसल्स, स्नायू लूज होतात आणि त्यामुळे देखील मसल पेन आणि कंबरदुखी अनुभवायस भेटते. त्यानंतर आहे पेल्विस आणि रिबकेज याच्यावरती जो ताण आहे तो देखील वाढला जातो आणि त्याच्यामुळे पाठीमागच्या मसल्सवर त्याचा परिणाम पडतो आणि या सर्व कारणांमुळे कमरेवरचा ताण वाढतो आणि म्हणजे गर्भधारणेमध्ये स्त्रियांना कंबरदुखी अनुभवायस भेटते. चला तर आपण वळूया घरगुती उपायांकडे. तर 5 सुरक्षित उपाय जेणेकरून आपण घरगुती पद्धतीने गर्भधारणेमध्ये पाठदुखी किंवा कंबरदुखीपासून मुक्त होऊ शकतो. नंबर 1, योग्य पोश्चर ठेवणे. चालताना किंवा बसताना शक्य होईल तेवढं आपल्या पाठीवरती ताण कमी पडेल अशा अर्गोनॉमिक पोश्चरमध्ये बसणे. त्यानंतर चालताना खांदे जितके सरळ ठेवता येतील, कमरेतून जास्त बाक पुढे न देता पूर्णपणे सरळ उभं राहण्याचा प्रयत्न करून चालावे व बसताना दोन्ही पायांमध्ये समान अंतर ठेवून दोन्ही पाय जमिनीवर टेकतील अशा बॅक रेस्ट, ज्याला म्हणजे पाठीच्या मणक्याला सपोर्ट असलेल्या खुर्चीवरती बसावे. या अर्गोनॉमिक पोश्चरमध्ये आपल्या पाठीवरचा ताण कमी होतो व आपला त्रास कमी होईल. नंबर 2, तुमची झोपण्याची पद्धत सुधारा. सरळ पाठीवर न झोपता एका कुशीवर झोपणे, जेणेकरून कमरेवरती ताण कमी पडेल. झोपताना दोन्ही गुडघे जवळ घेऊन त्यांच्यामध्ये जर उशी ठेवायचा प्रयत्न केला तर आपल्या कमरेवरती अजून ताण कमी पडतो व ते अर्गोनॉमिकली आपल्या मणक्यांसाठी चांगले असते. झोपत असताना स्प्रिंग मॅट्रेस व खूप मऊ गाद्यांचा उपयोग न करता फर्म मॅट्रेस वापरावे, जेणेकरून आपल्या मणक्यांची अलाइनमेंट जी आहे ती योग्य राहील. नंबर 3, गरम पाण्याच्या शेकचा वापर. तर खूप कमी कोमट अशा हलक्या गरम स्वभावाच्या पाण्याने आपण आपल्या कमरेवरती किंवा मणक्यांवरती थोडेसे शेकून घेऊ शकतो, परंतु अत्यंत गरम पाण्याने शेकणे फार हानिकारक असते, ते डॉक्टरच्या सल्ल्यानेच करायला हवे.
ते केल्याने आपल्या पाठीच्या मणक्यांतील स्नायूंमध्ये रक्तपुरवठा थोड्या वेळासाठी वाढतो व मसल्स रिलॅक्स होतात आणि आपल्या कंबरदुखी किंवा मानदुखी या वेदनांपासून आपण मुक्त होऊ शकतो. नंबर 4, हलका व्यायाम व योगा. 15 ते 20 मिनिटे वॉकिंग करणे हे आपल्या ओव्हरऑल कमरेसाठी व शरीरासाठी चांगले असते गर्भधारणेच्या दरम्यान. त्यानंतर डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा फिजिओथेरपिस्टच्या मदतीने आपण प्रीनेटल योगा किंवा ड्युरिंग प्रेग्नन्सी योगा आपण योग्य प्रकारे पार पाडू शकतो. याच्याशी संबंधित भरपूर सारे व्हिडिओज नेटवरती अवेलेबल आहेत, ते देखील तुम्ही बघू शकता. पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलाही व्यायाम चालू न करावे, जेणेकरून आपल्याला व आपल्या बाळाला त्रास होईल. Number 5, medical support belt. साधारण गर्भधारणेच्या तिसऱ्या टप्प्यामध्ये जेव्हा आपल्या पोटाची साईज वाढते, त्यामुळे आपल्या पोटावरती व कमरेवरती ताण कमी यावा यासाठी प्रेग्नन्सी बेल्ट एक अवेलेबल आहे. पण तो देखील आपल्या गायनेकोलॉजिस्ट डॉक्टरांना, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांना विचारूनच तो वापरावा, जेणेकरून पाठीवरती व कमरेवरती इक्वल वेट डिस्ट्रीब्युशन होईल व आपल्या पाठीवरचा ताण कमी होईल. गर्भावस्थेतील पाठदुखी ही खूप कॉमन व टाळता येण्यासारखी समस्या आहे. या आजाराला न घाबरता जर या सर्व पद्धतीने हा त्रास कमी नाही झाला, तर आपण एका सुपर स्पेशलिस्ट किंवा स्पेशलिस्ट स्पाईन सर्जनची भेट घ्या, जेणेकरून तुम्हाला त्यांचं योग्य मार्गदर्शन भेटेल आणि हे सर्व टिप्स फॉलो करून तुम्ही हा गर्भधारणेचा काळ व्यवस्थित आनंदी पार पाडा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.